इकडे चंद्रकांत पाटलांनी शरद पवारांबाबत केलेलं वक्तव्य चुकीचं असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. पवार निवडणुकीमध्ये उभे नसताना पराभवाचा प्रश्न येतोच कुठे, असा सवालही Ajit Pawar यांनी उपस्थित केलाय. बारामतीमध्ये आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त महत्त्वाचा आहे, अशी चुटकी वाजवून Chandrakant Patil म्हणाले होते आणि यावरूनच Ajit पवारांनी हे विधान केले.
आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे.
ते जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा, तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवारसाहेब उभेच नव्हते तर पवारसाहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. नाही बोलले ते, ती चूक आहे, मी मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं.